दंड लावलाय तो अपघातग्रस्तांच्या परिवाराला द्यायसाठी नाहीये, तर त्यांच्या तिजोरी भरण्यासाठी. म्हणजे अर्थार्थी याचा अर्थ होतो, असा अर्थ होतो की टाळूवरचं लोणी खाणारे हे सरकार आहे आणि ह्यांच्या ह्या षडयंत्राला सर्वांनी कडकडून विरोध करायला पाहिजे. आज शाळेत जाणारी एक बाई जर मुलाला स्कूटीवर घेऊन चालली, तिच्याकडून जर अपघात झाला तर हा कायदा तिलाही लागू आहे. पण ह्या कायद्याला विरोध करण्यापूर्वी आम्ही मागील अनेक वर्षापासून नागपूर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर अनेक शहरामध्ये आंदोलन करत आलो आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की दलित आणि आदिवासी या समाजासाठी जशी काही अट्रॉसिटी कायद्याची तरतूद आहे तशी वाहन चालकासाठी एखाद्या कडक कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आणि इतर ज्या काही आमच्या मागण्या आहेत की ड्रायव्हरच्या उत्पन्नात वाढ व्हायला पाहिजे, खर्चात कपात व्हायला पाहिजे, तर आर्थिक महामंडळ ज्याच्या घोषणावर घोषणा होत्यात, त्याच्या मागे जेवढे बी सरकार आले तेवढ्या सरकारने घोषणा केलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होत नाही. आता सरकारला जर एवढी जर जनतेच्या जीवाची पर्वा आहे तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना GR निघूनही गाईडलाईन निघत नाही आणि त्याचा फायदा अपघाती लोकांना मिळत नाही. तर या आंदोलनाच्या माध्यमाने सर्व तमाम जनतेच्या वतीने, कारण अपघात कुणाचाही होतो, ड्रायव्हरचाच होतो असं काही नाहीये, तर तमाम जनतेची जर तुम्हाला काळजी असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना ही त्वरित लागू करावी. नाही तर जोपर्यंत सरकार ड्रायव्हर संघटनेशी सोबत चर्चा करत नाही तोपर्यंत ह्या काळ्या कायद्याला महाराष्ट्रातून विरोध तर चालू आहे, पण देशभरातून विरोध चालू आहे आणि तो तीव्रतेने राहील. धन्यवाद.
जय संघर्ष,
आज या ठिकाणी
आगे बढ़ो,
केंद्र सरकारने
आगे बढ़ो,
आज 26 जानेवारी 2024 गणतंत्र दिवस आहे आणि अशा मुहूर्तावर आपले विनोद मकरे साहेब इंदापूरचे यांनी इथं हिट अँड रन या कायद्याला विरोध करण्यासाठी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं होतं आणि त्या अनुषंगाने इथं आपण सर्व वाहन चालक आणि चालक मालक जमलेलो आहोत आणि इथं यशस्वीरित्या कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि विशेष करून विनोद मकरे साहेब यांनी ही धडपड केली, वेळ दिला, पैसा दिला आणि सर्व लोकंसुद्धा इथं भाडे सोडून आले. ही एक काळाची गरज होती, कारण की हिट अँड रन हा जर कायदा लागू झाला तर पुढची पिढी आपल्याला प्रश्न करील की तेव्हाच्या संघटकांनी त्यांच्या सदस्यांनी काय केलं, ह्याला विरोध का नाही केला. तर एवढ्यावरच आपली लढाई थांबलेली नाहीये. तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था प्रणित संघटनेच्या वतीने इथून पुढेही प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सर्वांनी याचं आयोजन करून याचा तीव्र विरोध केलाच पाहिजे. धन्यवाद. जय संघर्ष.
जय संघर्ष.
या गणराज्य दिनाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड येथील SV group म्हणजे सर्व वाहतूक संघटनेचे संजयजी गायकवाड, नितीन गायकवाड आणि त्यांचे 25 सभासद हे जय संघर्ष संघटनेला आज सामील होत आहेत.
जय संघर्ष, जय संघर्ष, जय संघर्ष,
जय संघर्ष.
कौन कहता है ड्राइवर को जुल्म तुम्हारा सहना पड़ेगा? कौन कहता है ड्राइवर को तुम्हारा जुल्म सहना पड़ेगा? एक बार चक्का तो जाम होने दो, तुम नहीं तुम्हारे बाप को भी बिल वापस लेना पड़ेगा.
जय संघर्ष.
या अशा संघर्ष ग्रुपला रणरागिणी वाघिणी असा आवाज उठवतात आणि सरकारला गुडघ्यावर टेकायला लावल्याशिवाय राहणार नाहीत. माझ्या शुभांगीताईला खूप खूप शुभेच्छा.